माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, भाजप नेते प्रवीणजी सारे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती संजय पाटील कराळे, डॉक्टर शिवराज नांदेडकर, प्रशांत सावकार पातेवार, मिलिंद भाऊ देशमुख, डॉक्टर सचिन पाटील मुंबईकर, श्रावण पाटील भिलवंडे आणि सर्व माझे सहकारी आणि पत्रकार मित्र. नांदेडकरांना एक मोठी पर्वणी देण्याच्या संदर्भाने पंडित मिश्राजीच्या कार्यक्रमाचं आयोजन तेवीस ऑगस्ट पासून एकोणतीस ऑगस्ट पर्यंत केलं. शिवपुराणवर त्यांचा फार मोठा अभ्यास आहे आणि आपण महाराष्ट्रात किंवा इतर राज्यात त्यांचे कार्यक्रम बघतो की किमान पाच लाखापासून वर संख्या मोजली जाते. एवढी ही मेजवानी नांदेडकरांना नांदेडकर आणि पातेवार यांच्या सहकार्यामुळे मिळू शकते. प्रदीप मिश्राजीची ही तारीख एक वर्षापूर्वी त्यांनी बुक केली आणि एक वर्षाच्या नंबर नंतर नांदेडला तारीख मिळाली. योग चांगला आहे की श्रावण मास आहे, श्रावण मासामध्ये हा पण कार्यक्रम, हा योगयोग म्हणावं लागेल. आणि हा जे आहे, आम्ही आज ग्राउंडवर सगळी मंडळी होतो, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, आयुक्त, बांधकाम, ऐकण्याची उत्सुकता असते. ते परमपूज्य प्रदीप मिश्राजी यांचा कार्यक्रम तेवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट पर्यंत आपण या ठिकाणी करतो. नांदेडकरांसाठी आणि आसपासच्या जिल्ह्यासाठी ही पर्वणी डॉक्टर शिवराज नांदेडकर आणि प्रशांत पातेवार यांच्या प्रयत्नामुळे उपलब्ध झाली. आम्ही सर्व मंडळींनी त्यांनी ही कथा मिळवल्याबद्दल त्यांना पूर्ण सहकार्य करण्याची भूमिका अनेक मंडळींनी घेतलेली आहे, आम्ही देखील घेतली. येणारी संख्या आणि त्यांना लागणारी व्यवस्था या संदर्भामध्ये आजच ज्या ठिकाणी ही कथा होते त्या कथेच्या मैदानावर आम्ही अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यासाठी काही वेगवेगळ्या समित्या निर्माण केल्या. अनेक दानशूर मंडळी स्वतःहून आमच्या सगळ्या आयोजक मंडळीशी संपर्क करते. आमची एकच भावना आहे की ही कथा नांदेडमध्ये होते, बाहेरून येणाऱ्या भक्तांना किंवा प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की नांदेडसारखी कथा कुठेही झाली नाही, एवढी व्यवस्था झाली नाही. अशा पद्धतीचा प्रयत्न आमचा चालू आहे आणि परमेश्वर निश्चित आमच्या आयोजन समितीला त्याच्यामध्ये यश देईल असं मला स्वतःला वाटतं. आपल्या मार्फत देखील आमची विनंती राहणार आहे की जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून जर यायची इच्छा असेल, बसला म्हणजे एस टी बसला लागणारी संख्या तिथं जर पूर्ण होणार असेल तर त्या ठिकाणून सात दिवस बस उपलब्ध करून देण्याच्या संदर्भातली देखील भूमिका एस टी महामंडळाने घेतली, सहकार्य करण्याची भूमिका घेतली आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी देखील याच्यामध्ये एक बैठक घेऊन आढावा घेतलेला आहे आणि पूर्णपणाने प्रशासन सहकार्य करण्याच्या तयार.